Hello guys, welcome back to my channel. मी वैशू, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी घरी येऊन लगेच साफसफाईला लागलेले होते, कारण की तिथं एक कपाट होतं माझं, ते माझ्या वहिनींनी नेलं, म्हणजे त्यांचंच होतं, तर ते त्यांनी त्यांच्या घरी नेलं. तर त्यातला सामान मी तिथंच बाहेर ठेवलेला होता. तर म्हटलं तोच आज व्यवस्थित तिथं एका बाजूला ठेवून द्यावा. तिथे माझे बुक्स वगैरेसुद्धा होते, त्यामुळं मग मी आज घरी येऊन आधी म्हटलं तिथं साफसफाई करून घेते. साफसफाई करायला लागले तर सगळं मग म्हटलं जाऊ दे, डीप क्लिनिंगच करून घ्यावी म्हणून सगळं पुळं सरकवून त्याच्या मागूनसुद्धा झाडून घेतलं व वरती भीतीसुद्धा मी इथं झाडून घेतलेले आहेत व्यवस्थित. जाडं बिडं जे काय होतं ते इथं मी काढून घेतलेलं आहे. इथे मी आता व्यवस्थित असं झाडू मारून घेते. खाली खूप जाळं असं बसलेलं होतं, त्यामुळं मी ते सगळं काढून मग व्यवस्थित ड्रम तिथं साईडला लावून दिलेला आहे. त्यात आमचे गहू भरलेले आहेत. वरती जो डबा ठेवतो यात पापड वगैरे मी ठेवलेले असतात. दुसरं ठेवायला काही नाही म्हणून मग मी त्यात भरून ठेवलेले आहे. तुम्ही बघू शकता किती पसारा मी इथे काढून घेतलेला आहे. माझे पेपरसुद्धा जवळ येत आहे व मला अभ्याससुद्धा करायचा होता, त्यामुळं म्हटलं जाऊ दे आजचा दिवस आपण हे उरकून घेऊ, मग नंतर आपण बघता येते. इथे धीरजसुद्धा मला मदत करत होता, त्यामुळं आमचे कामं हे फास्ट झालेले आहेत. मी एका पिशवीमध्ये सर्व इथे कचरा जो फेकायचा आहे ते साईडला काढून घेत आहे व नंतर त्याला जाळून टाकल. सगळं व्यवस्थित असं बघून मग मी जे काही फेकायचं सामान असेल ते काढून घेते.
घराच्या कामासाठी काही सामान आणलेला आहे, तो सुद्धा आमचा तिथंच होता, त्यामुळे जास्त असं गर्दी दिसत होती. आता तुम्ही बघू शकता, साफ केल्यानंतर थोडं बरं वाटतं आहे, जरा व्यवस्थित दिसत आहे. त्यानंतर लगेच मी इथे स्वयंपाकाला लागलेली आहे. आज मी करणार होते भाकरी आणि चटणी, शेंगदाण्याची चटणी. इथेच मी त्यासाठी मिरच्या भुजायला ठेवलेल्या आहेत. नंतर मी इथे भाकरी बनवून घेत आहे. मी इथे ज्वारीची भाकरी बनवत आहे. मला एवढी जास्त काही भाकरी बनवता येत नाही, कारण की आम्ही जास्त खातच नाही, त्यामुळं आमच्याकडं भाकरी ही कमीच होते. पण आता जरा सवय लावायची आहे म्हणून मग मी भाकरी बनवणार आहे. एक टाईम तरी मी भाकरी बनवत जाणार आहे. ह्यावेळेस आमचं भाकरीचं पीठ त्यांनी छान असं दळून दिलेलं आहे, त्यामुळं भाकरी खूप छान येत आहेत. नाहीतर दरवेळेस माझ्या भाकरी तुटतच असतात, तुटतील किंवा काही ना काही होईलच. माझी भाकर अशी छान अशी जमतच नाही. ह्या वेळेस मस्त भाकर जमलेली आहे. नंतर मी इथे शेंगदाणेसुद्धा भाजून घेतलेले आहे. मिरच्या भाजायला टाकायच्या आधीच मी शेंगदाणे भाजून घेतलेले होते व इथे मिरच्यासुद्धा मी आता माझ्या भाजून झालेल्या आहेत. मिरच्या मी आता इथे काढून घेत आहे व त्याच तव्यावरती नंतर मी भाकरी टाकून देणार आहे. माझ्याकडनं थोडं भाकरीला पाणी जास्तच झालं होतं इथे, त्यामुळं मी ते असंच हाताने काढण्याचा प्रयत्न करत आहे. मला भाकरी एवढी जास्त शेकायला जमत नाही, थोडी कच्ची पक्कीच माझी भाकरी ही राहत असते, किती जरी प्रयत्न केला तरीसुद्धा. एक साईडने माझी भाकरी छान अशी शेकून झालेली आहे व लगेच मी दुसऱ्या साईडने इथं तिला शेकायला घेतलेली आहे व दुसऱ्या साईडने जशी टाकली तशी ती छान अशी फुललेली आहे. मला असं वाटलं सुद्धा नव्हतं की माझी भाकरी फुगल म्हणून, पण तिला छान असा पोपडा म्हणजे थर आलेला होता.
इथे आता माझी भाकरी तयार झालेली आहे. दोघं साईडने माझी शेकून झालेली आहे व्यवस्थित. त्यानंतर लगेच मी आता दुसरी भाकरीसुद्धा टाकून घेणार आहे. लास्टला तुम्हाला दाखवते कशी झाल्यात. तर दुसऱ्या भाकरीला माझ्याकडनं पाणी थोडं कमी लागलेलं होतं. आधीच्या भाकरीला मी जास्त लावलं, त्यामुळे मी दुसऱ्या भाकरीला कमीच पाणी लावलेलं होतं. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे माझ्या भाकरी तयार झालेल्या आहेत. छान अशा भाकरी झाल्या होत्या. व त्यानंतर लगेच मी चटणी वाटून घेत आहे. चटणी वाटून घेतल्यानंतर मी ते एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. व त्यात मी चटणी वाटून घेताना मीठ टाकलेलं नव्हतं, त्यामुळं मी मीठ आता टाकून घेणार आहे. तुमच्या चवीनुसार मीठ टाकू शकता. व त्या भांड्यामध्ये सुद्धा पाणी टाकून व्यवस्थित असं ते चटणी टाकून देणार आहे. आम्ही थोडी पाणी चटणी खात असतो, त्यामुळं मी इथे रसाच थोडी करत आहे. एकदम घट्टसुद्धा मी करत नाही आहे. इथे माझी चटणीसुद्धा तयार आहे. त्यानंतर आम्ही मस्तपैकी जेवणाला बसलो आहे. छान अशी टेस्ट झालेली होती जेवणाची. नंतर बिट्टू बघा कशी छान जेवण करतीये. बिट्टूचं जेवण झाल्यानंतर मी इथे भांडी घासायला घेतलेली आहे. इथे माझं भांडी घासता घासता बोलणं चालू आहे. तिकडं धीरज आणि बिट्टू त्यांची मस्ती चालू होती, मग त्यामुळं माझं त्यांच्याशी इकडं बोलणं चालू होतं एक साईडला व एक साईडला भांडी धुणी चालू होती. आम्हाला अशी भांडी धुवावी लागतात, जसं की गावाकडं बायका बाहेर नेऊन भांडी घासतात ना, टपामध्ये पाणी घेऊन व ते हाताने धुवायची नळाखाली न धुता, तसंच मला इथं बेसिंगमध्ये भांडी घासावी लागत आहे. कारण की बेसिंगच्या नळाला पाणी नसल्यामुळं मला तसं करावं लागत आहे व शहरामध्ये बाहेर भांडी धुण्याची जागाच नसते, त्यामुळं मी अशा प्रकारे इथे भांडी धुवून घेत आहे.
आज बिट्टू आमच्याकडं आलेली होती. संध्याकाळी ती एकटीच आलेली होती, त्यामुळं ती छान अशी खेळत होती व मस्ती करत होती. तिला तिच्या आईची अजिबात अशी आठवण आली नव्हती किंवा ती रडलीसुद्धा नाही. नंतर मी ओटा वगैरे पुसून त्याचा कापड छान असा धुवून वाळत टाकून दिलेला आहे. नंतर तुम्ही बघू शकता आमच्या बिट्टू कशी डान्स करतीये. तिला टीव्हीवरती गाणं लावून दिलेलं आहे व त्याच्यावरतीच ती इथं डान्स करत होती. छान असा तिने आज आमच्याकडे एन्जॉय केलेला आहे.
का बरं?
येथेच मी माझा व्लॉग एंड करते. Thank you for watching my video. Please like, share and subscribe with.